कोणी?
अ, मनसेचे होते. आम्ही लांब होतो म्हणून आम्हाला हात नाही उचलला. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टरही त्यांचा सिक्युरिटीचा मान्य झाला. हे बोललेत खरं आहे. आम तुम्ही बोलाल ते आम्ही ॲक्शन घेतो आणि त्या तिघांना काढून टाकलं.
हं. म्हणजे ते आत्ता नाही आहेत ना? ते जे असे ताईला बोलले ते?
आता नाही, आता नाही, आता नाही.
मग त्याच्या परत त्याच्यावरती काही अ, प्रकार वगैरे काही?
अहो, तोच तो तोच राग करून आहे ना, तोच राग करून माझा पगार वाढ पण केली नाही ती आणि त्याच्यानंतर मला आता हे इकडनं काढण्याचे प्रयत्न हे अशा प्रकारे चालू होते.
हां. तुम्ही हे सगळं असं खरं सांगताय ना? म्हणजे मदत करण्यासाठी मला सोपं जाईल म्हणजे असं, नाही का?
नाही, मी खरं ते सांगतोय.
कसं आहे नाही तर हां.
मी तुम्हाला जो जो पुरावा होता ना, त्यावेळी मनसेवाल्यांना मी दाखवलेला, ती रेकॉर्डिंग मी तुम्हाला पाहिजे तर मी पाठवतो, दाखवतो.
हं. अच्छा. कसं आहे माहिती आहे का?
मी जर खोटं
कसं आहे माहिती आहे का? जर तुम्ही खोटं बोलले तर पुढचा खरं सांगतो आणि तुम्ही खरं बोलले तर पुढचं
नाही नाही तुम्ही चौकशी करा, मी ते नाही म्हणत सर. मी काय म्हटलं, तुम्ही चौकशी करा आणि मग पाहिजे तर माझ्यावर विश्वास ठेवा.
हां. विश्वासाचा नसतो प्रश्न आमच्याकडे. आम्ही पूर्ण भारतभर कॉल करत असतो. पूर्ण भारतभरून मला फोन आता येत असतो. टायगर ग्रुपच्या माध्यमातून अशी ज्यांच्यावरती फसवणूक, अन्याय, अत्याचार होण्यासाठी.
हो, मी बऱ्याच ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी तुमचं बघितलं.
हो.
इथे मोहपाडेमध्ये पण टायगर ग्रुपवाले आहेत.
मग तुम्ही एक काम करायचं ना, एवढ्या दिवस तुम्ही जर अन्याय अत्याचार सहन करताय दोघ जण, मग तुम्ही एक विषय तिथं एक भाईंदर माहिती ना तुम्हाला, मी मगाशी बोललो भाईंदर.
हां, भाईंदर.
मग तिथं एक आमचे ता एक संजय भाऊ खंडागळे म्हणून होते आमचे मोठे भाऊ.
हो, संजय भाऊ खंडागळे माहिती आहे.
मग त्यांच्या ऑफिसला जाऊन पाहायचं ना, चौकशी करायची, तिथं जायचं ना. हां.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे.
एक काम करा, मला नंबर द्या पुढचा का त्यांचा. काय नाव बोलले त्यांचं?
कॉन्ट्रॅक्टरचं का?
हां, सांगा नंबर.
एक मिनिट हा. देतो मी तुम्हाला, ह्या नंबरवर पाठवून देतो. एक मिनिट.
हॅलो.
हा ताई बोला.
आणि दादा आहे ना, तुला आमचं खोटं वाटत असेल ना, तर आत्ता त्यांची लाईव्हची चूक काय माहितीये का? आत्ता त्यांनी जी केली आहे ती आमच्यासोबत, कारण मी ती रेकॉर्डिंग केली आहे.
हां.
कारण त्यांनी काय केलं माहितीये का, त्यांना अं, आम्हाला काय सांगितलं अं, त्या मॅडमनी की माझ्यापेक्षा वरचा कॉन्ट्रॅक्टर आहे तो तुम्हाला अं, म्हणजे तो सगळं बघतो रोहित कोण.
हं.
आम्ही रिक्वेस्ट केली होती त्यांना समोरून की आम्हाला एक महिना द्या म्हणून. आम्ही एका महिन्यात काहीतरी पुण्यामध्ये, आता पुण्याचं भाडं वगैरे आम्हाला तेव्हा झेपत नव्हतं, तेव्हा मी तयारही झाली होती आणि त्यांना रिक्वेस्ट केली होती की आम्हाला एक महिना द्या म्हणून.
हं.
तेव्हा त्यांनी ना खोटा एक डमी उभा केलेला. त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मी तुला पाठवते. त्यांनी अक्षरशः हेही मान्य केलंय शेवटच्या टप्प्याला की मी फक्त एक त्यांना सल्लागार आहे आणि त्यांनी आम्हाला खोटं सांगितलं की हे सगळे बघतायत म्हणून.
हं. हं.
हेही माझ्याकडे आता म्हणजे दोन लाईव्हच आहे. आणि परवाच आम्ही बोललो ना त्या मॅडमशी, शांतपणे आम्ही बोललो, तर तिने मला ही भाषा वापरली की तुम्हाला तुम्हाला जिथे कुठे जायचंय ना तिथे जावा, आम्ही काय तुम्हाला कामावरून काढणार नाही, आम्ही ट्रान्सफर दिले.
हं.
पण मी तिला म्हटलं, अगं मी एवढं नऊ महिन्याचं पोट घेऊन येणार कुठे, मला ते सांग, मला ते समजावून सांग की नवव्या महिन्यात कुठल्याच लेडीजला जिथे नाव आहे तिथेच घेतलं जातं, पर प- दुसरीकडे कुठे घेतलं हे तिला मी समज. आणि एवढं पोट घेऊन सुद्धा मी तिथे जाऊन तिच्याशी बोलली होती, तरी सुद्धा तिने मला परवा हे वाक्य दिलं, तिचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, मला हे वाक्य वापरली, तुला ज्याच्याकडे कोणाकडे जायचंय ना त्याच्याकडे जा.
मग मी त्या तिच्याबरोबर बोललो का?
तिच्याशी बोललास ना दादा, ती खूप उलट बोलते. कारण ती मला माहित नाही, पण ती खूप उलट बोलते. इतकं उलट बोलते ना की ते मला सहन होत नाही, तर दादा तुला कसं होईल ते सांग.
नाही नाही, मला नाही तसं नाही काय. आमच्या ग्रुपमध्येच अं, प- आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही चांगला धडा शिकू त्यांना. पण कसं आहे माहिती आहे का?
पाहिजे तर दादा मी येते ना तिकडे, माझ्याकडचे पुरावे, मी स्वतः येते पुण्याला, तू माझ्याकडचे पुरावे बघ कुठलाही.
हा. हं.
आणि त्यांनी विषय कुठला काढलाय तर मी माझ्या आज मला सांग, तुम्ही कोण कुठल्या अधिकाऱ्याने बोललात एक मूल हिचं आहे आणि एक मूल त्याचं आहे, आणि चर्चा तुम्ही अख्ख्या कंपनीमध्ये केलेत नाही.
अगं पण तायडे, मग तू जर असं तो बोलतोय, मग तू डायरेक्ट पोलीस स्टेशनला हे करायची ना कंप्लेंट.
दादा इकडच्या पोलीस स्टेशनला गेलास ना दादा, तरी हे पोलीस स्टेशनवाल्याने आम्हाला रिप्लाय ना, म्हणजे मला जे पाहिजेत ना ते रिप्लाय, म्हणजे हे लोक कसं ह्यांचं गाव आहे ना, तर हे लोक मोठे, म्हणजे ह्यांचंच खरं, आपण गाववाले नाही.
हा. मग त्या टायमाला ऐक ना, त्या टायमाला गेले असते पोलीस स्टेशनला, तिथून मला कॉल केला असता तर मी तुझी कंप्लेंट घ्यायला लावली असती. आलं का लक्षात?
आता दादा मला एवढं, आणि आपण आता माझं म्हटलं त्यावेळेस आम्ही त्या तिघांना काढलं, त्यावेळेस तर न्यायच नाही ना दादा आपण.
टायगर ग्रुप किती, ऐक ऐक ताई, एक मिनिट माझं ऐकून घे पहिले. टायगर ग्रुपला किती दिवसापासून तुम्ही दोघं ओळखताय तरी?
आता दादा मी म्हणजे लाईव्ह आता ते व्हिडिओ बघितलेत ना, त्याच्यावरती ना मी खूप म्हणजे अक्षरशः इतकं म्हणजे मला हॅरासमेंट की नवऱ्याला पण खेचून वगैरे, म्हणजे अक्षरशः मोबाईल वगैरे खेचला त्याला, म्हणजे असं.
हम्म,
आणि वरतून आहे ना बोललं जातंय रे दादा, का वाईट काय वाटतंय माहितीये का, की बोललं जातंय आम्ही काढून दाखवला, हे कुठल्या बेसवर बोलताय तुम्ही काढून?
हम्म,
त्यांनी काय गुन्हा केलाय का काढायला? का आम्हाला एक महिन्याची तुम्ही कुठल्याही प्रकारची नोटीस दिलेली नाही. एक महिना अगोदर नोटीस द्यावी लागते जर आपण ट्रान्सफर करतो तर एक महिना अगोदर नोटीस द्यावी लागते, कायद्याच्या भाषेत हे बसतं.
हम्म.
कुठल्या भाषेने या लोकांनी आम्हाला काही दिलं?
तुम्हाला नोटीस कोणी दिली?
काहीच दिलं नाही.
ऐकलं का, नोटीस कोणी दिली?
नोटीस सर यांनी दीप्तीवाले नाही ना, हा हा ती लेडीजच, म्हणजे ती तीच सगळं बघते.
त्या लेडीजनी दिली का?
ह्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहे ना दळवी, ते भेटत नाही, तीच सगळं बघते त्यांचं.
हा. बरं ठीक आहे, मला द्या त्यांचा नंबर.
हा पाहिजे तर तू बोल, कारण मी तिचं रेकॉर्डिंग पण पाठवते. मला ती ही भाषा वापरली परवा अक्षरशः, तुम्हाला यायचं असेल तर या इकडे, मला मला स्वतःला वापरली.
कोणाला? नाही नाही, कोणाला?
ते मला सांगू नका.
नाव काय तुमचं म्हटले?
सुविधा कोंडाळकर, तिने मला ही भाषा वापरली की ते मला काय घेणं देणं नाही. मी एवढं म्हणते की मी नऊ महिन्याची प्रेग्नेंट आहे, तिने स्वतः बघितलंय. तर तिने मला हे वाक्य वापरले की आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, आम्ही काय तुम्हाला काढलेलं नाहीये, तुम्ही इथे येऊन सेटल व्हा.
हे बघ तायडे, ऐकलं का?
आता अरे दादा, हम्म.
ह्यो कॉल आपला रेकॉर्डिंग याला युट्यूबला पडेल, आलं का लक्षात?
हा हा.
तुला काय हरकत नाहीये ना काही, म्हणजे असं प्रॉब्लेम्स वगैरे काही?
मला दादा काहीच प्रॉब्लेम नाही बघ, नंबर गेला तरी मला काय, म्हणजे चुकीचीच नाही, माझ्याकडे पुरावे आहेत.
नंबर ऐकलं, नंबरचा नसतो विषय, तिथं अनोळखी व्यक्ती म्हणून येतो आणि माझा फोटो वगैरे तुला माहिती आहे रेकॉर्डिंग कसं असते. तू युट्यूबला सर्च मार Shiv bhakt Abhijit Thorat म्हणून, माझ्या त्याच्यावरती रेकॉर्डिंग पडलेले आहे.
हा.
जेवढ्या लेडीजला ज्यांच्यावरती वरती अन्याय अत्याचार होतो त्यांच्यासाठी मी काम करत असतो. ज्या लेडीजवरती अन्याय अत्याचार होतो तिथं मला सहन होत नाही. आलं का लक्षात?
हा मग दादा, पण माझं तू माझं टाकलं तरी काय नाही, पण मी जर सत्याने आज तुम्हाला सांगतो दादा, मला नाईन्थ मंथ प्रेग्नेंट आहे मी. आता जर हा घरी बसलाय तर आम्ही आम्ही एक तर जे हा कमवणार त्याच्यावर आम्ही खाणार.
ऐक,
मग तू सांग आता आम्ही हॉस्पिटलचं कर्ज कसं भागवायचं, हे त्यांना समजलं पाहिजे होतं ना, एक थोड्या बाजूने विचार करायला हवा होता ना त्यांनी.
आता तू काय काळजी करू नको, तुला आता सख्या भावासारखं मी मदत करेल. आलं का लक्षात?
हा.
जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं मी सदैव तुमच्या सोबत असतो. आलं का लक्षात?
अरे दादा, म्हणजे आज काय तुला शप्पथ सांगते की घरामध्ये ना अक्षरशः पेमेंट अजून आमचं आलेलं नाही.
हम्म.
आमच्या घरामध्ये आम्ही काय शिजतोय ना आमचं आम्हाला माहिती आहे. सकाळी पोहे खातो तर संध्याकाळी हे दिवस आम्ही काढतोय, पण ह्या माणसांना कळत एवढा लांब सुद्धा
हॅलो.
काढले. अरे स्वतःहून काढले, पण तुम्ही एखादा लेडीज जी प्रेग्नेंट आहे ते तरी समजून घ्या. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बोलू.
तुमचं आडनाव काय म्हटले? सुविधा. आडनाव काय? सुविधा ना?
माझं कोंडाळकर, सुविधा कोंडाळकर.
आणि नंबर सांगा बरं त्या लेडीजचा.
रोहित, त्या मेघना मॅमचा नंबर दे.
काय झालं त्याला?
संडे आहे ना, घरी आहे.
आज सुट्टी असते दादा, त्या घरी असतात.
नाही, चिटकवलेले आहेत. असू द्या, सुट्टी असू द्या, मला नंबर सांगा.
हा, एक मिनिट हा. हा, हे बघ. दादा, नाईन एट.
थांब एक मिनिट हा. मग एवढ्या दिवस अन्याय अत्याचार सहन करताय, मग त्याच टायमाला तुम्ही अं, त्याच्यावरती अं, आवाज उठवायचा ना.
अरे दादा, पण आम्ही काम येते की नाही मला एवढं प्रो अरे दादा, मला तेवढं माहित नव्हतं ना की एवढं अचानक याला नोटीस पाठवून घरी बसवलं आणि आम्ही रिक्वेस्ट करतोय की आम्हाला एक महिना द्या म्हणून. नाही सरळ म्हणतात आणि तिकडे वॅकन्सीच नाही. अरे असं कसं होईल? आता जी आता दादा इथे तो छत्तीस हजार पगार म्हणजे जून मध्ये वाढला, त्या माणसाला अजून पगार नाही. सगळ्या कंपनीच्या वर्करचा पगार वाढला, फक्त माझ्या नवऱ्याचा नाही वाढला. तेव्हाही आम्ही त्या पगारामध्ये ऍडजस्ट करत होतो, पण आता तुम्ही अचानक घरी बसवले आणि पुण्याचं भाडं आम्ही विचारतोय तर वीस हजार डिपॉझिट, दहा हजार भाडं, आम्हाला ते परवडलं पाहिजे ना.
मग इकडं पुण्याच्या साईडला तसंच असतं मग. आलं का लक्षात?
मग आता ते आम्हाला परवडलं पाहिजे ना, तू सांग.
बोला, मी पण पुण्यालाच राहतोय, माझं मला माहिती आहे कसं आहे. बोला. नंबर काय?
Nine eight nine eight double two
Nine eight double two
eight two
eight two
four zero
four zero
two one.
two one. Company कोणती म्हटले तुम्ही?
Dharma ए दीप्ती एंटरप्राइजेस.
दीप्ती.
हा, दीप्ती एंटरप्राइजेस.
आणि त्या मॅडमचं नाव काय म्हटले?
मेघना कांबळे मॅडम.
म्हणजे त्या मॅनेजर आहेत का तिथं?
मॅनेजर म्हणजे ते अ, दादा जे यांचे सो म्हणजे ते आता ह्यांचे जे वर्कर आहेत ना त्यांचं सर्व काम ह्या बघतात. म्हणजे दळवींचं सर्व काम ह्या बघतात. दळवींच्या नंतर ह्या- म्हणजे रोहितच्या मॅम आहेत त्या. रोहितचं पण सगळ्या वर्कचं त्या बघतात.
तुमच्या मिस्टरांचं नाव काय बोलले?
रोहित कोंडाळकर.
रोहित आहे ना?
हा.
त्यांना ओळखीत असतील ना ते?
हा, ओळखतात ना, चांगलं चांगलंच एकदम ओळखतात दादा.
बरं ठीक आहे, मी करतो त्यांना फोन, एकच मिनिट हा.
हा.
अभिजित भाऊंच्या डोक्यावर तानाजी भाऊंचा हात, जय मल्हार भैया पिंटू भाऊ सारेला देतात मत.
हो अभिजित भाऊंच्या डोक्यावर तानाजी भाऊंचा हात, जय मल्हार भैया पिंटू भाऊ साऱ्याला देतात मात.
हो का, अठ्ठ्याण्णव बावीस ब्याऐंशी चाळीस एकवीस, बरोबर आहे का?
जनसेवेसाठी आपलं जीवन सार बघा त्याग, जनसेवेसाठी आपलं जीवन सार बघा त्याग.
हं. हो.
पुणे जिल्ह्यात जन्म आले अभिजित भाऊ ढाण्या वाघ, पुणे जिल्ह्यात जन्म आले अभिजित भाऊ ढाण्या वाघ. कपाळी भगवा टिळा त्यांच्या डोळ्यामध्ये आग, नाही लागू दिला कधी नावाला हो डाग. वैऱ्या दुश्मनाला आणली त्यांनी.